नमस्कार, मी Shrikant kadam. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. हा आठवडा एकवीस एप्रिलला चालू होतोय, एकवीस एप्रिल ते पंचवीस एप्रिल पर्यंत चालू. ओके, तर या एकवीस एप्रिल ते पंचवीस एप्रिलच्या मध्ये कशा प्रकारे मार्केट राहील, त्याचे सपोर्ट काय असतील आणि रेजिस्टन्स काय असतील, याला सविस्तररित्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी पाठच्या आठवड्याचा जो व्हिडिओ मी बनवलेला त्या आठवड्यात बऱ्याच गोष्टींचा मी उलगडा केलेला की मार्केटमध्ये ह्या अशा प्रकारच्या न्यूज येत राहतील, मार्केट कितीही काही झालं आज ना उद्या ते मार्केटला वरती यायचं आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेण्याचं काही कारण नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला पाठच्या आठवड्यात एक रेजिस्टन्स दिलेला निफ्टीला, थर्ड रेजिस्टंट होता. ओके, तो कोणता होता रेजिस्टन्स निफ्टीचा? प्रामुख्यानं पाहिला तर तेवीस हजार आठशे सत्तरचा होता. ओके, आणि तेवीस हजार आठशे सत्तरची ही लेवल आपल्यासाठी महत्वाची होती आणि ती क्लोजिंग बेसिसवरती होती. ओके, ज्यावेळेला मार्केटची athvdyachi disha पाहतो त्यावेळेला क्लोजिंग बेसिसवरतीच आपल्याला पाहणं गरजेचं असतं. ओके, एकदा का तेवीस हजार आठशे सत्तरच्या वरती निफ्टी जर क्लोज दिला तर निफ्टीमध्ये फ्रेश बाईंग करायला काय हरकत नाही असं मी बोललेलो. ओके, आज तेवीस हजार आठशे सत्तरच्या आसपास येऊन तो क्लोज झालेला आहे आणि तेवीस हजार आठशे सत्तरला त्यानं टच पण केलेला. आता लक्षात ठेवा की तेवीस हजार आठशे सत्तर ही लेवल मध्येच अडकते थोडी, त्यामुळे सरळ आपल्याला एक राऊंड फिगर अमाऊंट मध्ये जर आपण पाहिली तर तेवीस हजार नऊशेची आपल्याला लेवल पकडणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर दुसरी गोष्ट लक्षात ठेवा की टॅरिफ वरती खूप उलट सुलट उलट सुलट सर्व डिसिजन होत आहेत. पहिल्यांदा अमेरिकेनं बाकीच्या कंट्रींवरती लावलं, त्याच्यानंतर बाकीच्या कंट्रींमधून त्याच्या प्रतिक्रिया यायला लागल्या, त्याच्यात ॲग्रेसिव्हली चायनाची प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळाली. ओके, आता रिसेंटली पाहिलं तर तो चाळीस सेहेचाळीस टक्क्याचा टॅरिफ लावलेला तो जवळजवळ आता दोनशे पंचेचाळीस टक्क्याकडे गेलेला आहे. ओके, म्हणजे एकमेकावरती ती बोलतात ना बिझनेस खुन्नच चालू आहे किंवा स्वतःचं वर्चस्व दाखवण्याची एक स्पर्धा चालू झालेली आहे. म्हणजे या ठिकाणी एक आर्थिक वॉर चालू झालेला आहे. त्याचबरोबर ट्रम्प यांनी काही डिसिजन घेतलेले होते की एवढं एवढं टॅरिफ लावणार तेवढं लावणार, ते पण परत रिव्हर्स घेतले, परत नव्वद दिवसांनी त्याच्यावरती डिसिजन घेतलं जाणार आहे, याही गोष्टी बोलल्या जात आहेत. ओके, म्हणजे अजूनही मार्केटवरचं निगेटिव्ह सावट हटलेलं नाही किंवा मार्केटवरती जोरात निगेटिव्ह सावट आहे असंही काही दिसत नाही. मार्केट एक कॉन्सोलिडेटेड झोनमध्ये चाललेलं आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, कारण मार्केटमध्ये अपडाऊन मुवमेंट ह्या तुम्हाला पाहायला मिळतीलच.
आणि गेल्या आठवड्यात तुम्हाला सांगितलेलं की सुट्ट्या भरपूर येत आहेत, थोडंसं एन्जॉय करा, थोडंसं बाजूला जाण्याचा प्रयत्न करा. ओके, बाकीच्या गोष्टींवरती थोडंसं लक्ष केंद्रित केलं तर ते डिप्रेशनला कुठेतरी डॅमेज करण्याचा प्रयत्न करतो. ओके, आता उद्या परत गुड फ्रायडेची सुट्टी येते. आज गुरुवार आहे, मी गुरुवारी हा व्हिडिओ बनवतोय. उद्या गुड फ्रायडेची सुट्टी येते, परत तीन दिवसाची हॉलिडे आहे. ओके, तर ही तीन दिवसाची हॉलिडे संपल्याच्या नंतर मग नंतर परत सुरळीत आठवडा चालू होते. तर या सुरळीत आठवड्यात कशा प्रकारे निफ्टीच्या लेवल असतील आणि बँक निफ्टीच्या लेवल असतील याला सविस्तररित्या आपण जाणून घेऊया. चला आता या ठिकाणी लक्ष द्या, निफ्टीचा चार्ट आहे आपल्या समोर. ओके, आपल्या समोर कोणता आहे? निफ्टीचा चार्ट या ठिकाणी लावलेला आहे. या निफ्टीच्या चार्टवरती जर लक्ष दिलं तर या आठवड्यात जो पाहिला तर निफ्टी बऱ्यापैकी प्रचंडरित्या असा जोरदार त्यानं उसळी घेतलेली आहे आणि निफ्टी बऱ्यापैकी रिकव्हर झालेला. ओके, परंतु जर पाहिलं तर या ठिकाणी निफ्टी खाली गेलेला, परत या ठिकाणी आलेला, परत खाली गेलेला, परत या ठिकाणी, म्हणजे या ठिकाणी ही रेजिस्टन्स लाईन जराशी स्ट्रॉंग आहे. ओके, रेजिस्टन्स लाईन स्ट्रॉंग आहे. या ठिकाणी डिसिजन लाईन पण आपण बोलू शकतो किंवा या ठिकाणी आपण डिसिजन घेणार आहोत. तर आता लक्षात ठेवायचं की या ठिकाणी थोडंसं सेट करतो व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला दिसायला थोडं बरं पडेल. आता लक्षात घ्या, निफ्टीची जी क्लोजिंग आलेली आहे ती तेवीस हजार आठशे एक्कावन्नच्या आसपास आलेली, बरोबर, तेवीस हजार आठशे एक्कावन्नच्या आसपास आलेले. इमिजिएटली एकदम जवळचा रेजिस्टन्स या आठवड्यात निफ्टीसाठी राहणार आहे तो तेवीस हजार नऊशेचा. ओके, तेवीस हजार नऊशेच्या वरती जर निफ्टीची क्लोजिंग येते तर काही येणाऱ्या दिवसासाठी निफ्टीसाठी पॉझिटिव्ह रॅली येऊ शकते, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. परंतु या ठिकाणी थोडीशी एक भीती आहे की मार्केटनं एकदम जोरदार रिकव्हरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ही रिकव्हरी केलेली आहे, त्याचबरोबर खाली जर पाहिलं तर आपल्याला या ठिकाणी हे गॅप दिसत आहेत. या ओपन विंडो मार्केट कधी ना कधी त्या क्लोज करण्याचा प्रयत्न करणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, कारण ह्या ओपन विंडो ठेवून मार्केट वरती जाईल याची शक्यता कमी आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे थोडंफार या ठिकाणी करेक्शन येऊ शकतं खालच्या साईडला या ओपन विंडो बंद करण्यासाठी, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं. ओके, परत रिपीट करतो, तेवीस हजार आठशे एक्कावन्न या ठिकाणी निफ्टीची क्लोजिंग झालेली आहे. निफ्टीला जवळचा रेजिस्टंट आहे तेवीस हजार नऊशेचा, त्याच्यानंतर सेकंड रेजिस्टंट आहे चोवीस हजार पाचशेचा आणि थर्ड रेजिस्टंट आहे पंचवीस हजार दोनशेचा. ओके, अशा प्रकारे वरच्या साईडला ही तीन रेजिस्टंट निफ्टीसाठी असणार आहेत. खालच्या साईडला जर विचार केला तर पहिला सपोर्ट असणार आहे तेवीस हजार चारशेचा. ओके, म्हणजे आज गुरुवार आहे, आज जर पाहिलं तर तेवीस हजार चारशे पन्नासची लेवल ज्या वेळेला ब्रेक केली मार्केटनं त्यावेळेला मार्केटमध्ये प्रचंड अशी उसळी आपल्याला पाहायला मिळाली किंवा फ्रेश रॅली आपल्याला पाहायला मिळाली. तर त्यामुळे लक्षात ठेवायचं, थोडंसं पाच पन्नास पॉईंट आपण खालचा पॉईंट पकडून आपण तेवीस हजार चारशेचा सपोर्ट आपल्याला पकडून चालणं गरजेचं आहे. तेवीस हजार चारशे चा जर सपोर्ट तोडला तर निफ्टी खाली येण्याचा प्रयत्न करेल आणि निफ्टीला दुसरा सपोर्ट असणार आहे बावीस हजार आठशे पन्नास. ओके, आणि हा बावीस हजार आठशे पन्नासचा जर सपोर्ट तोडून दिला तर बावीस हजार चारशे पंचवीसचा थर्ड रेजिस्टन्स निफ्टीसाठी आपल्याला या आठवड्यात पाहायला मिळू शकतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं. ओके, आता हे झालं निफ्टी बद्दल. तसंच आता बँक निफ्टीच्या लेवल जाणून घेऊया. चला, आता माझ्यासमोर बँक निफ्टीचा चार्ट आहे. बँक निफ्टीमध्ये पण या ठिकाणी ओपन विंडो दिसत आहेत, या ठिकाणी ओपन विंडो दिसत आहेत. ओके, आणि या ठिकाणी जर पाहिलं तर बँक निफ्टीमध्ये असा निफ्टी सारखा प्रभाव नाही, परंतु बँक निफ्टी सुद्धा जर पाहिलं तर या आठवड्यात प्रचंड असं मोठ्या प्रमाणात उसळी घेताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे थोडं. ओके, आता या ठिकाणी बँक निफ्टीचे सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपण समजून घेऊया काय आहेत ते. थोडंसं मी झूम आउट करतो म्हणजे तुम्हाला दिसायला बरं पडेल. सॉरी, झूम करतो. ओके, तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी ह्या ओपन विंडो आहेत, या थोड्याशा धोक्याची इशारा देत आहेत किंवा धोक्याची घंटा वाजवत आहेत, लक्षात ठेवायचं. ओके, आता या ठिकाणी निफ्टी जो closing sorry bank Nifty closing आलेला आहे तो चोपन्न हजार दोनशे बावन्नच्या आसपास क्लोजिंग आलेला. ओके, आणि या ठिकाणी बँक निफ्टीला सुद्धा निफ्टी सारखा जवळचा रेजिस्टंट एकदम आहे, क्लोज आहे, तो आहे चोपन्न हजार पाचशे पन्नास. ओके, चोपन्न हजार पाचशे पन्नासचा या ठिकाणी पहिला रेजिस्टन्स असेल. हा रेजिस्टन्स काढला तर पंचावन्न हजार सहाशेचा दुसरा रेजिस्टन्स बँक निफ्टीसाठी असेल. ओके, आणि हा जर रेजिस्टन्स काढला पंचावन्न हजाराचा तर लक्षात ठेवा छप्पन हजार सातशे छप्पन पर्यंत पण निफ्टी रॅली द्यायला कमी करणार नाही, सॉरी बँक निफ्टी रॅली द्यायला कमी करणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, खालच्या साईडला जर विचार केला तर ज्या ठिकाणी आज रॅली आली, ओके, तर तो पॉइंटच्या आजूबाजूचा जर आपण सपोर्ट पाहिला तर बावन्न हजार नऊशे नव्वदचा आपल्याला येतो. म्हणजे आपण असं पकडून चालू घेतो तो त्रेपन्न हजाराचाच आहे, थोडंफार आपण पाठी उभं राहिलेलं कधीही सेफ साईड असतो. त्यामुळे बावन्न हजार नऊशे नव्वदचा या ठिकाणी पहिला सपोर्ट असेल, तो सपोर्ट तोडला तर एकावन्न हजार नऊशे नव्वदचा दुसरा सपोर्ट असेल आणि तोही काढला एकावन्न हजार दोनशे पन्नासचा थर्ड सपोर्ट आपल्याला बँक निफ्टीसाठी या आठवड्यात पाहायला मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, दुसरी गोष्ट लक्षात ठेवा की जर आपण मार्केटवरती ऑब्झर्वेशन करण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेवा की मार्केट प्रचंड मोठ्या गॅप अप किंवा गॅप डाऊन मध्ये ओपन होतं. ओके, एकाच दुसऱ्या दिवशी ते रॅली देते, अन्यथा मार्केट साईडवेज मध्ये दिवसभर तुम्हाला रेंगाळण्याचं काम करते, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर या ठिकाणी आशा करतो की थोडं लवकरात लवकर निफ्टीनं वरती यावं, म्हणजे तेवीस हजार नऊशेची जी लेवल आहे, ओके, आपण आतापर्यंत काय करत होतो, तेवीस हजार आठशे सत्तरची पकडत होतो, ती मधीच अडकलेली आहे लेवल, त्यामुळे वीस तीस पॉईंट आपण वरती पकडून चालू. तेवीस हजार नऊशे सत्तरच्या वरती निफ्टीनं जर क्लोजिंग देण्याचा प्रयत्न केला तर थोडंसं करेक्शन देऊन निफ्टी परत वरच्या साईडला जाण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं. जोपर्यंत तेवीस हजार नऊशेच्या वरती क्लोजिंग देत नाही तोपर्यंत थोडासा सावध पावित्र्य घेणं गरजेचं आहे. फ्रेश बाईंगला थोडंसं टाळणं गरजेचं आहे आणि ॲव्हरेज करायलाही थोडंसं टाळणं गरजेचं आहे, कारण मार्केटचा अजून बॉटम बनलाय की नाही बनला याच्यात थोडंसं कन्फ्युजन आहे, कारण मार्केट सध्या जे चाललेलं आहे ते न्यूज बेसवरती चाललेलं आहे. ओके, कारण ते टेक्निकलला जास्त फॉलो नाही करत, ते न्यूजला फॉलो करतं. आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांनी नव्वद दिवसाची डेडलाईन दिलेली आहे, नव्वद दिवसाच्या नंतर परत टॅरिफवरती विचार केला जाईल बोललं जातं. ओके, म्हणजे या ठिकाणी हे जे आर्थिक युद्ध आहे किंवा वर्चस्वाचं जे युद्ध चालू आहे बिझनेस मधलं, हे कुठे ना कुठेतरी शांत होणं गरजेचं आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. परंतु मार्केटमध्ये मला तरी सध्या असं भीतीसारखं काही वातावरण वाटत नाही. ह्या न्यूज येणार जाणार, मार्केटला आज ना उद्या वरती यायचंच आहे, फक्त आपल्या रूल अँड रेग्युलेशन नुसार. ओके, आपले काही नियम असतात ना, त्या नियमाच्या पट्ट्यात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्याचा कार्यक्रम करायचा नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, एकदा का टप्प्यात आला की बरोबर त्याचा कार्यक्रम करूया. ओके, तर दिलेली माहिती तुम्हाला आवडलेली असेल अशी एक आशा बाळगतो, आणि तुम्हाला आवडलेली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. काही शंका प्रश्न असतील तर कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे, त्यात तुम्ही कमेंट करा, तुमच्या कमेंटला नक्कीच रिप्लाय देण्याचा प्रयत्न केला जाईल. धन्यवाद.